पेठ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कामपूर्ण गांडोळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि ग्रुप ग्रामपंचायत रानविहीर अंतर्गत लव्हाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमपाडा या प्राथमिक शाळेतील साधारण 75 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून आणि दीपा मॅडम व सहकारी यांच्या सहकार्याने देण्यात आले. पेठ तालुक्यातील काही कुटुंबातील आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यानं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य उपलब्ध असेल तर शिक्षण घेण्यासाठी एक विशिष्ट ऊर्जा निर्माण होते आणि माननीय सोपान पवार हे पेठ तालुक्यातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य उपलब्ध करून देण्यात प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना साहित्य कोणत्याही माध्यमातून विद्यार्थ्यांना गरजेचे साहित्य कल्याण आश्रमाच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी प्रयत्न चालूच असतात. तसेच पेठ तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आपण सर्वांनी अशा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य उपलब्ध करून देण्यात आपण प्रयत्न करावे. यावेळी उपस्थित कैलाश गारे, एकनाथ चौधरी, गणपत चौधरी भुसारे, भाऊसाहेब वनरक्षक प्रकाश भुसारे, वनिता चव्हाण, गांडोळे प्राथमिक शिक्षिका पांडुरंग चौधरी, ललित चौधरी, कृष्णा चौधरी, गिरीधर गारे, कृष्णा महाले, तुळसीदास भोये, जिल्हा परिषद शाळा कळमपाडा काशीनाथ निंबारे, शिक्षक यमुनाबाई इंपाळ, शिक्षिका जिल्हा परिषद शाळा लव्हाळी, दीपक बागुलसर, साळुंके सर आणि जनजाती कल्याण आश्रम महाराष्ट्र सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार पेठ हे उपस्थित होते.
जनजाती कल्याण आश्रम महाराष्ट्र नाशिक पेठ तालुका, पेठ तालुकाच्या समितीच्या वतीने आपल्या आदिवासी ज्या खेड्यातील विद्यार्थी गरजू आहेत त्या गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवठा करणे किंवा पुरवणे हा एक उद्देश आहे. जेणेकरून आपले आईवडील पूर्वी अडाणी राहिले आणि शिक्षणाअभावी काही गोष्टीपासून वंचित राहिले तर ही भर कुठंतरी अशी पडू नये म्हणून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य हे आम्ही आमच्या जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून देत आहे आणि बऱ्याचशा शाळांना आतापर्यंत दिलेलं आहे. तर आपण कळमपाडा या शाळेवरती सुद्धा या विद्यार्थ्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. उदाहरणार्थ चित्रकला वही, रंगखडू म्हणा, पट्टी असे काही अनेक साहित्य दिलेलं आहे. तर याचा वापर विद्यार्थ्यांना एक ड्रॉइंग म्हणून किंवा एक चित्रकलेची आवड निर्माण व्हावी म्हणून थोडक्यात यांना छोटीशी एक भेट दिलेली आहे. आणि दुसरं म्हटलं तर विद्यार्थ्यांचं एक मनोबल वाढेल याच्याने आणि अशीच विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.